तर आपण एक एक पिकाची माहिती घेणार आहोत. आता प्रत्येक ठिकाणी कसं नाव आहे, पहिल्यांदा शास्त्रीय नाव, त्यानंतर कुल, त्यानंतर उगम, अशी माहिती आपण घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण सीताफळ घेतलं, सीताफळ, तर याला इंग्रजी म्हणतात कस्टर्ड ऍपल. कस्टर्ड ऍपल इंग्रजी नाव आहे. तुम्हाला कदाचित विचारलं जाऊ शकतं असं की सीताफळ इंग्रजी टिंबा टिंब म्हणतात, एवढा साधा प्रश्न असणार नाही, तर त्याच्यासाठी हे नाव. त्यानंतर हा मात्र तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की सीताफळ शास्त्रीय नाव काय आहे, तर ॲनोना स्क्वॅमोसा शास्त्रीय नाव आहे. ॲनोना स्क्वॅमोसा शास्त्रीय नाव का पाठ करायला लागतात, तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याला हे एकाच नावाने ओळखतात, ॲनोना स्क्वॅमोसा नावाने. म्हणजे मराठीत आपण सीताफळ म्हणतो, कन्नडमध्ये वेगळं नाव आहे, इंग्रजीत वेगळं नाव आहे, हिंदीमध्ये वेगळं नाव आहे, पंजाबी लोक वेगळ्या नावाने ओळखतात. मात्र आंतरराष्ट्रीय पातळीवरती म्हणजे जपानमध्ये याच नावाने ओळखतो, अमेरिकेमध्ये इंग्रजी जरी म्हणत असले तरी शास्त्रीय नाव हे एकच असणार. त्यामुळे आंतरराष्ट्रीय मान्यता प्राप्त करण्यासाठी कुठल्याही पिकाला त्याचं शास्त्रीय नाव असतं. आपलं शास्त्रीय नाव आहे माणसासुद्धा काय आहे, होमोसॅपायन्स म्हणतात शास्त्रीय भाषेमध्ये मानवाला. लक्षात येईल. तसं कुठलीही वनस्पती घेतलं, प्राणी घेतला, पक्षी घेतला तर प्रत्येकाला शास्त्रीय नाव फिक्स ठरलेलं आहे. काही ठिकाणी दोन दोन नाव आहे, मात्र एका नावाने आपण निश्चितपणे जगभरामध्ये कुठलीही भाषा असली, कुठलाही प्रांत असला तर एकाच नावाने त्याला ओळखत असतो, तर त्याला शास्त्रीय नाव म्हणतात. इंग्लिश त्याला बोटॅनिकल नेम असं म्हणतात आणि ह्याला इंग्लिश नेम म्हणतात. कारण त्याचं जर कुल घेतलं तर ॲनोनेसी कुल आहे, ॲनोनेसी. तर या कुलामध्ये सीताफळ, रामफळ, हनुमान फळ अशी तीन प्रकारची फळं येतात. कुल का अभ्यासायचं, तर त्याच्यावरून आपल्याला त्या गटातल्या इतर पिकांची माहिती कळते म्हणून कुल अभ्यासायचं. म्हणजे सर्वसाधारणपणे ह्या कुलातील वाढणाऱ्या पिकांची वाढण्याची पद्धत, लागवडीची पद्धत, काढणीची पद्धत, त्यावर येणाऱ्या रोग आणि किडींची पद्धत, अगर त्याचं नियंत्रण करण्याची आपली स्टाईल ही सर्वसाधारणपणे सारखी असणार आहे. त्यामुळं शेतावर भाताचे वर्ष कसं म्हणतात तशा पद्धतीने एका कुलातील एका विशिष्ट पिकाचा अभ्यास केला तर ती माहिती आपल्याला इतर पिकांना वापरता येईल. आता हे याच वर्षी आपला फळझाडासंबंधी घेतलं की संपलं असं नाही. पुढच्या वर्षी भाजीपाला पिकं घेत असताना क्रुसिफेरी क्रॉप म्हणलं की त्यामध्ये फुलकोबी, पानकोबी, नवलकोल, सोलनॅसी क्रॉप म्हणजे त्यामध्ये वांगी, मिरची, टोमॅटो येतात. त्यामुळे एक पीक आपण अभ्यासलो त्यावर इतर पिकांची माहिती, अशा पद्धतीनं कुल ह्या मुद्द्याकडे बघायचं आपल्याला. त्यानंतर पुढे जर बघितलं उगम, तर याचा उगम अमेरिकेमध्ये आहे. म्हणजे हे पीक पहिल्यांदा, उगम याचा अर्थ काय आहे, त्या भूतलावरती पहिल्यांदा ती पीक कुठं आढळलं त्याची माहिती आहे. तिथून त्या जगभरात प्रसार झाला आहे. आता विशेषतः व्यापारी लोकांच्या प्रसार होतो.
प्रवासी लोक जे असतात तर ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी असतात, त्याचे बिया घेऊन जातात, अगर इतर काही भाग घेऊन जातात, त्यातून त्याचा प्रसार होत असतो आणि तिथून मग त्याची शेती जगभरामध्ये केली जाते. आता ह्याची शेती जर महाराष्ट्रात विचारात जर घेतली तर महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोरड्या भागामध्ये, सोलापूर, सांगली, पुणे या भागामध्ये, बीड, उस्मानाबाद या भागामध्ये जास्त शेती होते. याचा अर्थ आपल्याकडे शेती नाही का त्याची? डोंगरामध्ये झाडं नाहीत का? आहेत. मग आपल्याकडे 1 एकर सीताफळीची बाग आहे, 5 एकर सीताफळ क्षेत्र असं तुम्हाला शेतकरी दिसणार नाही. तुम्हाला मात्र मिरज पूर्व भागात मात्र असे दिसतील. आता ह्याच्यामध्ये जर पौष्टिक घटक बघितले तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये शर्करा चांगली आहे, खनिज पदार्थ चांगले आहेत, त्याच्यापासून अतिशय चांगल्या दर्जाचं आईस्क्रीम बनतात. तुम्ही विशेषतः जर शहरामध्ये गेलात तर अशा पद्धतीचं सीताफळ रबडी प्रोडक्ट अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. त्याच धर्तीवरती सीताफळीचं आईस्क्रीम पण खूप फ्रेश फॉर्ममध्ये विकण्याची पद्धत सुरू झालेली आहे. फक्त काढल्यानंतर याचं टिकवण कमी आहे, त्यामुळे जर ट्रान्सपोर्ट आणि त्याच्यापासून पदार्थ बनवणं आणि ते ग्राहकाकडून घेणं थोडीशी मर्यादा पडते. ह्याचा पल्प कॅनिंग करून ठेवता येतं, त्याचा गर काढून. मग तेवढी इंडस्ट्री डेव्हलप झालेली प्रक्रियेत. म्हणून मी मागच्या वेळेस सांगितलं की आपण फक्त 6% उत्पादन प्रक्रिया करतो, त्यामुळे अशी जी कमी महत्वाची फळं आहेत त्यावरती प्रक्रिया जास्त होत नाही. ह्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ प्रक्रियेच्या माध्यमातून नाही आहे. त्यानंतर आता ह्याच्या लागवडीचं असणार हवामान बघितलं तर पुढचा मुद्दा येणार हवामानाचा. तर ह्याला प्रामुख्याने उष्ण आणि दमट हवामानाची गरज असते. त्यामुळे आता जो प्रसिद्ध भाग आहे तर त्या भागामध्ये अशा प्रकारचं हवामान आपल्याकडे जास्त प्रसिद्ध आहे ती सीताफळ औरंगाबाद परिसरात आहे. त्यामुळे औरंगाबाद परिसरात असला हवामान आहे, त्यामुळे त्या ठिकाणची जमीन आणि हवामान ठीक आहे. तर ह्याला जमीन बघाल तर अतिशय हलकी जमीन लागते, म्हणजे भारी जमीन किंवा निचरा करणारी जमीन, 5 फूट 10 फूट खोल असणारी सुपीक जमीन गरज नाही. माळ रानावरती की ज्या ठिकाणी 1-2 फूट माती आहे किंवा बऱ्यापैकी खडक आहे त्या ठिकाणी जरी काढून त्या ठिकाणी आपण प्लांटिंग केलं तरी सुद्धा पीक येऊ शकतं. म्हणजे ज्या ठिकाणी 5-10 हजारचं उत्पन्न मिळू शकत नाही अशाही जमिनीमध्ये हे पीक उत्पादन येतं. ही त्याची वैशिष्ट्य आहे, त्याची खासियत आहे किंवा त्याचं ही वैशिष्ट्यपूर्णता आहे. लक्षात येईल. आता पुढचा मुद्दा आपण घेऊया. म्हणजे यामध्ये मुद्दे मी लिहिले पुस्तकामध्ये, नोट्समध्ये आहे, हे बघत मी तुम्हाला सांगतो बरोबर पुढे. त्यानंतर आता सुधारित जाती. तर आता जातींची माहिती कशासाठी घ्यायची आहे तर याच्यामध्ये आपण नवीन प्लांटिंग करताना कुठली व्हरायटी निवडायची. आपण ऊस लावताना कसं विचार करतो, 8632 लावायचा, 0265 लावायचा, त्यासाठी हे कळावं म्हणून जातींची नाव विचार करायचा. तर ह्या ठिकाणी कसपटे नावाचे एक शेतकरी आहेत, कसपटे सोलापूरचे. तर ह्या शेतकऱ्यानं नुसतं सीताफळीच्या काही जाती विकसित केल्या आणि त्याच्यावरती त्याचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरती गेलेलं आहे. आंतरराष्ट्रीय सर्वसाधारणपणे 1975 शेती करतात. ह्या वर्षाचा ॲग्रोवनचा जर कोणी दिवाळी अंक वाचला असेल, दिवाळी अंक, तर त्याच्यामध्ये ते कव्हर केलेलं आहे. म्हणजे किती एक पीक एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या सामान्य माणसाला किती मोठी प्रसिद्धी देऊ शकतं हे त्याचं एक उदाहरण आहे. म्हणजे बघायला हरकत नाही, त्यांनी शेती कशी केली, कशी उत्पादन काढली, व्हरायटी कशी डेव्हलप केली, त्याचं मार्केटिंग कसं करतात, हे सगळं त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. जर कोणाला अंक मिळत नाही आणि वाचायची इच्छा आहे तर मला संपर्क करा, माझ्याकडे अंक तुम्हाला वाचायला मी देईन. मात्र नसेल तर मग देणार नाही, कारण त्याची मग किंमत राहत नाही. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये जाती आहेत. ममत नावाची जात प्रसिद्ध आहे, त्यानंतर बाळानगर नावाची जात प्रसिद्ध आहे. सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे ती बाळानगर व्हरायटी. बाळानगर, तर बाळानगर हे आंध्र प्रदेशातलं ठिकाण आहे, त्या ठिकाणी संशोधन केंद्र आहे, त्याच्यावरून हे नाव दिलेलं आहे. आणि ममॉथ ही अमेरिकन व्हरायटी, ममॉथ. त्याशिवाय भरपूर संगारेड्डी नावाची व्हरायटी आपण निवडून त्या ठिकाणी प्लांटिंग करू शकतो, किंवा कसपटीने डेव्हलप केलेली व्हरायटी, PKM नावाची व्हरायटी, तर त्या पण आपण घेऊ शकतो. त्यानंतर आता ह्याची अभिवृद्धी, अभिवृद्धी म्हणजे काय, एकापासून अनेकाची उत्पत्ती कशी करायची, तर बियापासून करता येते, किंवा त्या ठिकाणी डोळा कलम सांगितलेलं आहे. तर डोळा कलम म्हणजे काय, हे कसं करतात, तर आपण ही केबी मध्ये बघितलंय. तर याच्यामध्ये आपल्याकडे जे सीताफळीच्या बिया मिळतात गावठी, त्यापासून रोपं तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ह्यापैकी कुठल्याही जातीचे डोळे निवडून त्याच्यामध्ये पॅच कलम पद्धतीनं कलम करून अभिवृद्धी करायची, अशी अभिवृद्धीची पद्धत. तर अशा पद्धतीने तयार केलेली रोपं आता लागण पुढचं दिलेलं आहे. 5 बाय 5 मीटर अंतरावरती लागण करायचं, लागवड पुढचं म्हणून. तर लागवडीची पद्धत बघितली, उन्हाळ्यामध्ये खड्डे घ्यायचे, दोन खड्ड्यातलं अंतर 5 मीटर म्हणजे 15 फूट असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कलम केलेली एक वर्ष वाढलेली रोपं लावायची, अशा पद्धतीने प्लांटिंग आहे. आता आपण इथं फक्त एवढंच बघतो, मात्र 10 एकर सीताफळ लावायचं असेल तर त्याला किती खर्च येईल, काय येईल, त्याचं डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट करण्यासारखी कपॅसिटी ह्यातून येऊ शकते आपल्याला. तर त्यासाठी ही माहिती असते. म्हणजे एका एकरात झाडं किती बसतात, 5 एकराला किती लागेल, एका रोपाची किंमत किती, मग त्याचा उत्पादनाचा खर्च किती, लागवडीचा खर्च किती, सगळं ते तयार करून द्यायचं असतं. जेव्हा एखाद्या बँकेला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट देतो त्याच्यासाठी आपलं हे एकूण तयार व्हावं अशी ही माहिती अपेक्षित आहे. हे सगळंच ह्याच्यामध्ये आपण घालू शकत नाही. आता एवढं कमीत कमी घेऊन पुस्तक किती मोठं तुम्ही बघताय, एवढं कमीत कमी घेऊन आता आपल्या समोर मी आणलं हे 12वीचं पहिल्या विषयाचं पुस्तक आहे, प्रॅक्टिकल सह आहे. मग प्रत्येकाचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट घालून जर करायचं म्हटलं तर हे इथं एवढ्यामध्ये कव्हर होऊ शकत नाही. म्हणजे ज्याला हे भविष्यामध्ये करायचं आहे तर त्याला ही माहिती अशा पद्धतीने पूरक होऊ शकते, हे तो थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर 5 बाय 5 फूट अंतरावरती 2-2 फूट आकाराचे किंवा 2.5 फूट आकाराचे खड्डे घ्यायचे किंवा चर पण घेऊ शकतो आपण, आणि त्याच्यामध्ये योग्य मृदा मिश्रण भरून पावसाळ्यामध्ये लागण करायची. त्यानंतर खत बघा या ठिकाणी तर सरसरपणे 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम स्फुरद आणि 125 ग्रॅम पालाश, ग्रॅम NPK असं त्यात पण दिले पुस्तकात सुद्धा. एन म्हणजे नत्र, नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस म्हणजे स्फुरद आणि के म्हणजे पालाश. अशा पद्धतीनं हे खत द्यावं लागतं पावसाळ्यामध्ये. त्याच्याशिवाय आपण 10 किलो शेणखत एका झाडाला देऊ शकतो. 5 किलो जरी दिलं तरी पुरेसं, हरकत नाही. 10 किलो तर आणखी चांगली वाढ होईल. हे अशा पद्धतीनं झाडाच्या भोवताली गोलाकार अशी रिंग तयार करायची, त्यामध्ये खत घालायचं आणि ते मातीआड करायचं, जर मातीने झाकून घ्यायचं. असं हे खत देण्याची पद्धत आहे. त्यानंतर आता पाण्याचा विचार जर केला तर सर्वसाधारणपणे उन्हाळ्यामध्ये 3 ते 4 पाणी सुरुवाती 3 वर्षे देणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये जरी पाणी नाही दिलं आपण, पाऊस एवढा पडतोय तेवढं पुरेसं आहे. हिवाळ्यात एखादं पाणी द्यावं महिन्यातून आणि उन्हाळ्यात मात्र महिन्यातून 3 ते 4 पाणी देणं गरजेचं आहे. एवढं व्यवस्थापन आपण केलं आणि पहिली 3 वर्ष आपण बाग सांभाळली की पुन्हा कधीही पाणी द्यायची गरज नाही. ऊन जेवढं काय पाऊस पडतो त्या पावसावरती ते येऊ शकतं, कारण बऱ्याच वेळेस उन्हाळ्यामध्ये हे झाड सुप्तावस्थेत जातं, पाण्याची बिलकुल गरज नसते, सगळे पानं गळून पडतात आणि पुन्हा पावसाळ्यात जेवढं काही ओल मिळेल तेवढ्यावरती फुलं येतात, ते पानं येतात, फुलांची वाढून आपल्याला डायरेक्ट काढणीसाठी गेलं तरी चालू शकतं. एवढं हे कुठल्याही प्रकारच्या काळजीशिवाय येणारं पीक आहे. आणि याचं जर आपण फक्त मार्केटिंग व्यवस्थित सांभाळलं, प्रक्रिया जर करता आली आणि प्रक्रिया जर केली तर मग कुठल्याही खर्चाशिवाय नफा होऊ शकतो, अशी ही क्षमता असणारं पीक आहे. त्यानंतर बघा, त्याच्यामध्ये पिठ्ठ्या ढेकूण नावाचं एक कीड येते, म्हणजे पेरूच्या पान मागच्या बाजूला ती कीड असते, अशा पद्धतीची किडीचा फक्त त्रास होऊ शकतो. आता खूप लोक याचं व्यवस्थापन करतात, मग त्याच्यावरती औषध फवारणी करून, कारण शेतकरी संख्या जर बघितली तर 5-10% सुद्धा मिळणार नाही, तरी सुद्धा त्याच्यावरती मेलॅथिऑन किंवा एंडोसल्फॉन किंवा निऑन निऑक्रॉन अशा प्रकारची औषधं फवारून जर दिली तर त्याचा बंदोबस्त होऊ शकतो. आणि शेवटचं सांगितलं या ठिकाणी पान ठिपके हा रोग आहे, बुरशीजन्य आहे. डायथेनियम 45 किंवा डायथेनियम Z78 किंवा 22 टीन यातलं कुठलंही बुरशीनाशक फवारून आपण दिलं तरी बंदोबस्त होतो. उत्पादन जर बघाल सरसकटपणे एका झाडापासून आपल्याला 100 ते 150 फळं एक 10 वर्ष वाढल्या झाडापासून आपल्याला मिळतं. तर अशी ही एकूण सीताफळ संबंधी माहिती आहे. अशीच माहिती रामफळ संबंधी, अशीच माहिती फणस संबंधी आपण घेणार आहोत. ठीक आहे, आपल्याला किती पुढे वेळ मिळतो त्यानुसार बघा, मात्र आता फास्ट घेऊ शकतो आपण. एक ढाचा तुम्हाला कळाला आता, तर मी झटझट तुमच्या समोर सांगतो. आता दुसरं पीक आहे तर रामफळ. तर ह्याचं शास्त्रीय नाव आहे, त्याचं इंग्रजी नाव पहिल्यांदा मी सांगतो, त्याला बुलक हार्ट असं म्हणतात. बुलक्स हार्ट किंवा बुलक हार्ट. हार्ट म्हणजे काय? हृदय. आणि बुलक म्हणजे बैल, बैलाला इंग्लिशमध्ये बुलक म्हणतात. तर सरसर नाव देताना कसं दिलंय की बैलाचं हृदय कसं असं तशा आकाराचं दिसतं म्हणून नाव दिलं, त्याचं नाव आहे. तर याचं शास्त्रीय नाव ॲनोना रेटिक्युलॅटा. ॲनोना हा शब्द सारखा आहे दोन्हीमध्ये, ॲनोना रेटिक्युलॅटा.
आता हा काय पाठ करायला पाहिजे किंवा यायलाच पाहिजे असं नाही, मात्र आपण कुठं आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय माहिती ऐकणार असतो, वाचणार असतो, कळावं म्हणून हे दिलेलं आहे. आता ह्याचं नाव कुल तेच आहे, अनोनेसिस आहे. उगमस्थान आशिया, म्हणजे ते अमेरिकेत उगम पावलंय, मात्र रामफळ हे आपल्या आशिया खंडात उगम पावलं. भारत आणि आसपासचा जो भाग आहे, आशिया खंडात येणारे जे काही देश आहेत, म्हणजे श्रीलंका, म्यानमार पासून ते भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान पर्यंतचा प्रांत हा त्याचं उगमस्थान आहे. तर ह्याच्या लागवडीसाठी प्रामुख्यानं मध्यम प्रकारचा पाऊस असणारा हवामान याला लागतं, म्हणजे याला जास्त थंडी किंवा उष्ण कोरडी हवा मानवत नाही. तर आपल्याकडल्या हवामानात तुम्हाला हे पीक दिसतं. जमीन ह्याला सर्वसाधारण सुपीक जमीन पाहिजे, हलक्या जमिनीमध्ये येऊ शकत नाही. ज्या ठिकाणी सीताफळ येतं त्या ठिकाणी रामफळ येईलच असं नाही. आता रामफळाचं तुम्ही झाडं जर बघाल तर आपल्याकडे सर्वसाधारणपणे ज्या ठिकाणी बऱ्यापैकी खोल माती असणारी नदीकाठची किंवा ओढ्याकाठच्या ज्या काही जमिनी आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला नैसर्गिक अशी झाडं दिसतील. आपल्याकडे सुद्धा ह्याची खूप मोठी शेती होते असं नाही. ह्याचं परत समस्या अशी आहे रामफळाची की ह्याची जी काही साल असते ती अतिशय पातळ असते, त्यामुळं पिकल्यानंतर ते ट्रान्सपोर्टला आपण देऊ शकत नाही आणि जी चव सुद्धा तेवढी गोड नसते, त्यामुळं त्यावरती प्रक्रिया करून काही पदार्थ बनवणं जर होणार असेल तर शक्य आहे, नसेल तर खाण्यासाठी ह्याचा गर एवढा आवडत पण नाही, थोडंसं खर असते आणि एवढी गोडी नसते, त्यामुळे एवढं सीताफळसारखं आवडीनं रामफळ खात नाही. अभ्यासक्रमामध्ये आहे आणि जर कोण उपयोग करा, शहरामध्ये काही निवडक लोक खातील नाही असं नाही, मात्र एवढं प्राधान्यक्रमानं नाही आहे, म्हणून थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. ह्याची अभिवृद्धी बिया आणि डोळा कलमापासून त्यासाठी करतो. ह्याला ह्याच्या लागवडीसाठी अंतर सांगितले 8 बाय 8 मीटर, असं काय हे 5 बाय 5 मीटर ते 8 बाय 8 मीटर असं काय? तर सीताफळाचं झाड तुम्ही बघाल तर 5 ते 6 फुटापर्यंत वाढतं. रामफळ मात्र निश्चित 10-12 फुटापर्यंत उंच वाढतो आणि थोडा पसारा पण असतो. त्याची पानं मोठी असतात, फांद्या भरपूर असतात आणि उंची त्याची असल्यामुळे दोन झाडातलं अंतर 8 बाय 8 मीटर सांगितलं. लागवडीचं अंतर निश्चित कसं करतात तर एका झाडाला एकमेकाला स्पर्श न होता किती जागा लागते याच्यावरून ते अंतर ठेवलेलं आहे. आता आंब्याची झाडं लावायची असतील तर कोई पण सांगितलं तर 10 बाय 10 मीटर असतं आणि कलमी असतं तर 5 बाय 5 मीटर लावतात. अधिक घनता लागवड पद्धतीने करणार असेल तर 3 बाय 3 मीटर लावतात, कारण त्याच्यामध्ये झाडाचा पसारा कमी केलेला असतो. म्हणजे हे दोन झाडाचं अंतर 8 बाय 8 मीटर ठेवायचं कारण त्याचा पसारा जास्त आहे. त्यानंतर खतं बघाल तर 125 ग्रॅम नत्र, 150 ग्रॅम स्फुरद आणि 75 ग्रॅम पालाश पाहिजे, एवढे त्याला खत पुरेसं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये सरसकटपणे हिवाळ्यामध्ये 15 संत्राने पाणी द्यावं. किडीची तीच समस्या, पिठ्या टेकून पान ठिपके हाच रोग आहे आणि ह्याच्यामध्ये फळांची संख्या मात्र 100 आहे. तिकडं 150 पर्यंत फळं मिळतात, तिकडं फळांची संख्या 100 आहे. म्हणजे याचं कारण काय तर प्रत्येक फळाचं वजन अधिक आहे, फळं आकाराने मोठी असतात आणि त्यामुळं मग झाड जरी मोठं तरी संख्या त्याची कमी राहते. अर्थात हे फळांची जी काय संख्या आहे ती 10 वर्षाच्या पुढे तुम्हाला मिळेल, तोपर्यंत ते 50-75 अशी फळं देत देत ते वाढत पुढे जाईल. तर अशी ही रामफळासंबंधी माहिती आहे. आता तिसरं पुढचं जे पीक आहे ते फणस. आता फणस पिकाला प्रामुख्याने जर लागवड क्षेत्र जर बघाल तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, केरळ अशा किनारपट्टी भागामध्ये येणारं पीक आहे. आता आपल्याकडे फणस येत नाही असं आहे का? तर आपल्याकडे फणसाची शेती होऊ शकते, मात्र आपल्याकडे येणारा फणसाची जी काही गुणवत्ता आणि संख्या आहे ती कमी राहते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः पन्हाळा, शाहूवाडी, चंदगड हे दोन तालुके जर सोडले, हातकणंगले आणि शिरोळ, तर उर्वरित भागामध्ये याची शेती होऊ शकते, कारण त्या ठिकाणचं हवामान, त्या ठिकाणची जमीन त्याला पूरक आहे. आणि सगळ्यात चांगली क्वालिटी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ह्या जिल्ह्यामध्ये अधिक चांगली आहे. ठाणे परिसरात पण होतं. म्हणजे त्याला जे काय उष्ण दमट हवामान लागतं तर ते हवामान आपल्याकडे ह्या दोन तालुक्यात नाहीये. आणि ह्याची शेती जर करायची म्हणली तर पुन्हा हे झाड खूप मोठे येतं, 10 बाय 10 मीटर अंतर लागवडीसाठी लागतं. आणि ऊस शेती काढून फणसा शेती कोण करणार नाही, लक्षात येते बघा. तर अशा पद्धतीनं हे फणस, ह्याला फणसाला इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट असं म्हणतो. फणसाला जॅकफ्रूट असं म्हणतात इंग्लिशमध्ये. त्याचं शास्त्रीय नाव जे आहे तर ते आर्टोकार्पस हेट्रोफायलस. हे शास्त्रीय नाव आहे. हे एकाच नावाने जगभरात ओळखतात फणसाला. आणि जॅकफ्रूट हे इंग्लिश म्हणतोय, मराठीत आपण त्याला फणस म्हणतोय, कन्नडमध्ये वेगळं, हिंदीमध्ये, अशा पद्धतीने वेगवेगळी नावं असतात. ह्याचं कुळ जे आहे ते मोरेसी कुळ आहे. त्यानंतर याचा उगम जो आहे तो भारतामधला उगमस्थान आहे, म्हणजे आपल्या देशामध्ये पीक उगम बोल आणि इथून त्याचा जगभरात प्रसार झाला, म्हणजे लंकेमध्ये, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार किंवा बाहेरच्या देशामध्ये सुद्धा. ह्याच्या लागवडीसाठी रेताळ जमीन लागते, म्हणजे या जमिनीमध्ये अतिशय बारीक रेतीयुक्त कण आहेत, अशा अतिशय लहान मृदाकणाने बनलेल्या जमिनीमध्ये येतं. मात्र आपल्याकडे या ठिकाणी व्यापारी शेती तुम्हाला मी सांगितले, कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये किंवा कोकणामध्ये जी शेती चांगल्या पद्धतीने होते. तर याच्यामध्ये आता जर याच्या जाती जर बघाल तर याच्यामध्ये कापा आणि बरका अशा दोन व्हरायटी आहेत आणि त्याच्या रुद्राक्षी आणि गुलाबी अशा काही जाती आहेत. रुद्राक्षी, गुलाबी, कापा आणि बरका अशा जाती सांगता येतात. याच्यामध्ये दोन मुख्य प्रकार असतात. तर आपल्याकडे फणस खाण्यासाठी येतो पावसाळ्यामध्ये, जून जुलैला येतो. तर त्याच्या फोडी निघणारा एक प्रकार असतो, फोडी असतात म्हणजे आतमध्ये बी असतं. आणि दुसरा असतो तो रसदार असतो आतमध्ये, तो आपण खाण्यास वापरू शकतो, तो प्रक्रियेला वापरतात. तर याच्यापासून फणस पोळी खूप चांगल्या पद्धतीची बनते. म्हणजे आपण कसं पापड तयार करतो अशा पद्धतीने चटईवरती हे फणसाचा असा तो जो गर आहे किंवा रस आहे तो अंतरतात आणि उन्हामध्ये वाळवतात. दुसऱ्याशी पुन्हा दुसरा थर देतात. अशा पद्धतीची पोळी बनवू शकते, त्याला मार्केटिंग पण करता येतं. फणसामध्ये अजीवनसत्व खूप चांगलं आहे, त्यामुळे लोकल लोकांना तो फायद्याचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचा फणस येण्याचा जो कालखंड आहे जून, जुलै, ऑगस्ट, तर त्यावेळेला लोकांच्याकडे भात पीक संपलेलं असतं कोकणामध्ये विशेष, आणि हा खूप फायद्याचा त्या ठिकाणी ठरतो. तर त्यामुळं आणि त्यापासून प्रक्रिया करून वेगळे पदार्थ पण बनवता येतात. त्या पद्धतीने शेती जर केली तर फायद्याचं होऊ शकतं. म्हणजे सुपर मार्केटला वगैरे देऊन अशा पद्धतीने मार्केटिंग होऊ शकतं. त्याचं म्हणजे एक वेगळं अनोखं त्याचं प्रक्रियेचं कामकाज मात्र आहे. त्यापासून सरबत बनतं, त्यानंतर पापड आता तुम्हाला सांगितलं, त्यानंतर जॅम नावाचा पदार्थ बनतो, जेली बनू शकते, स्क्वॅश, कॉर्डियल, सायरप असे पदार्थ बनतात. मात्र ते थोडंसं कौशल्याचं काम आहे, त्याचा एक वेगळा अभ्यास आहे. प्रक्रियेचा भाग आपण 12वीला गेल्यानंतर तिसऱ्या पेपरमध्ये शिकणार आहोत. आता फक्त आपण उत्पादनासंबंधी माहिती घेत आहोत. त्यानंतर याची जर अभिवृद्धी बघाल तर बियापासून रोपं तयार करून, तर बिया बरेच मंडळी भाजून खाण्यासाठी वापरतात त्याच्या बिया. आणि मृदू काष्ट कलम दुसरं एक अभिवृद्धी पद्धत आहे, मृदू काष्ट कलम. तर आता हे आपण पेपर 2 मध्ये बघितले, म्हणजे बऱ्याच जणांना त्यात आठवणार नाही, म्हणून पुन्हा सांगतो मी. तर पिशवीमध्ये जी रोपं तयार करून घ्यायची बियापासून अशी, आणि ह्याचं झाड, ह्याचं वाढ ही सर्वसाधारण पिवळसर पान असताना त्याचं आडवं कट करायचं. आणि ह्याच्यामध्ये जे काही जाती सांगितले, समजा रुद्राक्षी नावाची व्हरायटी आहे, तर त्याच्या अशा फांद्या आणायच्या कट करून आणि त्याच्यामध्ये ते कलम करून बसवायचं आणि बांधायचं. तशी अभिवृद्धीची पद्धत आहे. तयार झालेली रोपं एक वर्ष वाढलेली ते नेऊन लावायची शेतामध्ये. ही अभिवृद्धी लागवडीची तुम्हाला या ठिकाणी माहिती मी सांगितली. तर आता ही झाली अभिवृद्धीपर्यंतची पद्धत. त्यानंतर आता लागवड बघाल तर सहसा 10 बाय 10 मीटर म्हणजे 30-30 फूट अंतरावरती झाड लावतं, कारण झाडाचा प्रसार तेवढा मोठा असतो. तर त्यासाठी आपल्याला एवढ्या अंतरावरती खड्डे घ्यायचे आणि ह्याची लागण 15 ऑगस्टच्या पुढे करायची, पावसाळ्यात करायची नाही, कारण जून, जुलै, ऑगस्टमध्ये पाऊस भरपूर असतो कोकणामध्ये. म्हणजे आता ही लागवडी क्षेत्र कोकणच आहे ना, पश्चिम महाराष्ट्रात लागवड होत नाही, फायदेशीर लागवड होऊ शकत नाही. तर कोकणामध्ये 15 ऑगस्टच्या नंतर पाऊस कमी होतो, त्यावेळी त्याची लागण करायची. लागण करताना जे खड्डे घेतले ते खड्डे वगैरे मृदा मिश्रण आणि पावसाळ्याच्या आधी भरून ठेवायचे आणि पाऊस कमी झाल्यानंतर लागण करायची. ह्याच्यासाठी खताची मात्रा दिली आहे या ठिकाणी 500 ग्रॅम नत्र, 250 ग्रॅम स्फुरद आणि 250 ग्रॅम पालाश अशा पद्धतीने NPK ची मात्रा द्यायची. तर या ठिकाणी पावसाळ्यात पाणी द्यायची गरज नाही. सुरुवातीची 2-3 वर्ष आपण जानेवारीच्या पुढे जर व्यवस्था केली, म्हणजे आता इथून पुढं, तर याची पुढं नंतर वाढ चांगली होते. याच्यावर सुद्धा पिट्टा ढेकूण नावाची एक कीड आहे, ती रस शोषणारी कीड नुकसान करते. खूप काळजी घेऊन व्यवस्थापन करायला पाहिजे असं नाही आहे, पण ज्या ठिकाणी व्यावसायिक शेती करणार आहेत तर त्यांनी कीटकनाशकाचा बंदोबस्त करावा. फांदी मर नावाचा एक रोग आहे, तर त्या ठिकाणी बुरशी लागल्यामुळे समस्या येते, त्याचा बंदोबस्त 22 टन्नी होऊ शकतो. आणि 80 फळं सांगितलेली आहेत एका झाडापासून, 10 ते 12 वर्षे वाढल्या झाडापासून. तर हे जे फळधारणा होण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये अशी फांदी असेल तर असं मध्येच फळ लागतं याला, ते वाढीच्या अग्राकडे फळ लागतं असं नाही आणि फळाचं वजन भरपूर असतं. त्यामुळे फळांची संख्या 80 जरी असली तर प्रत्येक फळाचं वजन आपल्याला 15 ते 20 किलोपर्यंत फळाचं वजन असू शकतं, 15 किलोपर्यंत सहज. त्यामुळे तेवढं जर तुम्ही वजन बघाल तर एका झाडावरती भरपूर फळ आहे. आणि झाडाच्या मुख्य खोडावरती फळधारणा होते, फांदीवर पण होते. अशा पद्धतीनं पूर्ण झाडभराची फळं असतात आणि पूर्ण वाढलेली फळं ही देठाजवळ कट करून मग ती त्या ठिकाणी दोरी बांधून उंचीवरून फळं खाली घेऊन त्याचं मार्केटिंग आपल्या कोल्हापूर आणि सांगली भागामध्ये होतं. प्रक्रिया करून जर याचं व्यवस्थापन केलं तर आणखी त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी 3 फळांची माहिती आपण बघितलेली आहे, 3 पिकांची. काय शंका तर विचारा, तो व्हिडिओ मी बंद करतो.